अन्न चार दिवस स्पाईस पोटात न गेल्यामुळे त्यांना त्याच्यामुळे बीएमसी मी विनंती करावी मी कालही बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला तर आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय स्वच्छता टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळ्याच लोकांनी मिळून बघा मी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमचा सगळ्यांचा खबरेल की आता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची सगळेच लोक येत आहे तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाहीये जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर ता काही करायचं असेल कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट वगैरे तर त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी काय अडचण आहे असेंब्ली अर्जंटली ती बोलवून टाका दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा

आणि आज जे आमच्यावर सत्ता असतात टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे की वास्तव ते थोडून जगत नाहीये आता सत्तेतले लोक मला एक सांगा दोन हजार अठरा मध्ये पुढच्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे आज उत्तमदार आहेत अडीचशे आमदार काय लागत आहे चुटकी मे काम जर करायचं असेल तर काय नाही करू शकत नाही मीटिंग बोलली होती अशी बोलली होती एवढा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना दिलेलं आहे त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट मोठे रस्ते ऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी विनंती पण चर्चा झाली पाहिजे लोकशाही आहे हुकुमशाही नाही आणि आमशाही देणार नाही आमचं म्हणणं आहे चर्चेला माननीय माझी विनम्र सगळ्यांना बोलवा नाही देणार नाही आमचं म्हणणं चर्चेला माझी विजांवी सगळ्यांना बोलवा मार्ग महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अधिशेख त्यांच्याकड्या अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे काय वाटचाल ताई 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 चंद्रकांत दादा ताई अपेक्षा आदरणीय पवार तरी चंद्रकांत आता म्हणत आहे पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले पवार चार मुख्यमंत्री झाले तरी ऑफिसमधून आरक्षण दिलं नाही काय सांगाल आता तुम्ही सत्तेत आहात ना अकरा वर्ष आहात ना गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे करूंगा तुम्हें अभी पूरा को मिलना है ऑल पार्टी मेरी पहले दिन से मांग है की लोकल इलाकों में चर्चा होनी चाहिए इतना बड़ा मैंडेट सरकार को दिया है मेरी बड़ी मतलब का विनती है की आप चर्चा करवाइए अर्जेंटी निर्णय लीजिए और

और देखे, इतना ही बुलाई है। और खलेली जेले से रोका। कि सरकार असे बोलायचं व्यक्तीला पाठवायच कारण का ही लोकशाही लोकशाही परंतु चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलन ऐकून तर घेतलं पाहिजे नाही गडपशाही नाही लोकशाही लोकशाहीच्या ना मार्गाने मार्गाने कुणी आंदोलन झालं असेल तर ते

आ, जो टॉयलेट वो साफ होने चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट डाल के तो सबको दिक्कत होती है तो पूरा लाइट यहाँ लगानी चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को देखती है

आज निर्णय विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या आज आले उत्तर दिलं आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचाय सगळे पक्ष गरम मोडून झालाय ना आता निर्णय घ्यायची आमचे पक्ष सोडले आमचा गरम मोडलेला आता घ्या ना निर्णय असायला निर्णय

और जुमे आए दस सार। सार, सार से के। तो दस साल साल तक अभी तो है ना ग्यारह साल से वही तो है ना एक दो तो साल ग्यारह साल से नही से दिल्ली तक उन्हीं की सरकार है